राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटनेते आणि विधान परिषदेचे आमदार एकनाथ खडसे यांच्यासह त्यांच्या पत्नी मंदाकिनी खडसे आणि जावई गिरीश चौधरी यांना न्यायालयाकडून दिलासा मिळालाय. कथित भोसरी भूखंड घोटाळा प्रकरणी अतिरिक्त सत्र न्यायाधीश पी पी जाधव यांनी तिघांना गुरुवारी जामीन मंजूर केलाय. महसूल मंत्री असताना एकनाथ शिंदे यांच्या पत्नी मंदाकिनी खडसे आणि जावई गिरीश चौधरी यांनी दोन हजार सोळामध्ये भोसरीतील एमआयडीसीतील एक जमीन तीन कोटी पंच्याहत्तर लाख रुपयांना खरेदी केली होती. अब्बास उकानी हे या जमिनीचे मूळ मालक होते. नोंदणी निबंधकाच्या या व्यवहाराची कार्यालयात रीतसर नोंदणीही केली होती. व्यवहारानुसार खडसे कुटुंबीय सरकारी नोंदणीप्रमाणे कागदोपत्री मालकही झाले. ही जमीन मूळ बाजारभावाच्या अगदी कमी किमतीत खरेदी केल्याचा त्यांच्यावर आरोप ठेवला होता. आज मितीला या प्रकरणाचा संपूर्ण तपास होऊन आरोपींवर दोषारोपपत्र दाखल झाले आहेत. अशा स्थितीत आरोपींच्या पोलीस कोठडी किंवा न्यायालयीन कोठडीची गरज नाही. त्यामुळे न्यायालयाने अंतरिम जामिनाच्या अटी शर्तीवर खडसे यांच्यासह त्यांच्या पत्नी व जावयांचा जामीन मंजूर केलाय.